पुढील अठ्ठेचाळीस तासात कोकण, गोव्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडतील. फेंगल चक्रीवादळानंतर राज्यातील वातावरणात बदल होत आहे. कधी थंडी तर कधी आभाळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही भागात पाऊस पडत आहे. आता कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने दर्शवली आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस राज्यामध्ये पावसाचे सावट असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. दुसरीकडे राज्यात असलेला थंडीचा जोर देखील कमी झाला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये कोकण, गोव्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडतील. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस एवढा असेल. पुणे शहर आणि जिल्ह्यातील पुढील दोन दिवस हवामान कोरडे तर दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. जिल्ह्यातील काही भागात पावसाच्या हलक्या सऱ्या पडतील. शुक्रवारी दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरणाचा खेळ सुरू होता. कमाल व किमान तापमान स्थिर असल्यामुळे काल दिवसभर शहरात चांगला उकाडा जाणवत होता. गोंदिया शहरात चार ते पाच दिवसापासून ढगाळ वातावरण आहे. आज सकाळपासून जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाने हजेरी देखील लावली आहे. या पावसामुळे धान पिकासोबत भाजीपाला आणि तूर पिकांचे नुकसान होणार आहे. कापलेले धान या पावसामुळे खराब होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे भाजीपाला, तूर पीक यांना सुद्धा फटका बसणार असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. धाराशिव शहरासह तुळजापूर तालुक्यातील काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली. दोन दिवसाच्या ढगाळ वातावरणानंतर पाऊस आल्याने शेतीचे नुकसान होणार आहे. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, भाजीपाला इत्यादी पिकांचे पाऊस धोकादायक ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढल्याचे दिसत आहे. अवकाळी पावसाने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही मोठी घट होणार आहे.